श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज 5 जुलै वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे सर्वात मोठी ज्येष्ठ अमावस्या. तर पहा, ही जी ज्येष्ठ अमावस्या आहे या तिथीला मनात एक अनामिक भीती बसलेली असते. काही अशी ती भीती रास्ता देखील मानली जाते. चंद्राच्या अनुपस्थित शीतलतेचा अभाव आणि नकारात्मक शक्तीचे प्राबल्य वाढल्याने या तिथीमध्ये देवधर्म कार्य करणे चांगले असं म्हटलं गेलेलं आहे. शिवाय कोणत्या चुका टाळाव्यात तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी त्यासाठी आपल्याला अशा ठिकाणी तीळ अर्पण करायचे आहे, काळे तीळ अर्पण करायचे आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होत असते. आपल्या कुंडलीमधील काही दोष असेल किंवा अमावस्या तिथीला कोणी तांत्रिक क्रिया करत असेल तर तो प्रभाव जो आहे तो आपल्या घरामध्ये होत नाही. आणि पहा, कोणतेही हातात काम घेतलेले आहे ते पूर्ण करण्यासाठी काळे तीळ आहे अशा ठिकाणी अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येत नाही. जसे की पैसा, अडचणी, वादविवाद, पती पत्नीमध्ये भरपूर असा वाद होत असतो किंवा घरामध्ये तुमचे मन लागत नाही किंवा तुमचे जे मानसिक संतुलन आहे ते सुद्धा बिघडायला लागलेले आहेत. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत, जर आपल्या कुंडलीमध्ये काही शनिदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा चंद्रदोष असेल, हे दोष निघून जाण्यासाठी आपल्याला आज सकाळी सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. त्याचबरोबर असा एक तिळाचा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा 5 जून रोजी ज्येष्ठ अमावस्या आलेली आहे. या तिथीला काही नियम पाळणे शक्तीचे असते असं आपल्या धर्मग्रंथाशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. चंद्र आणि सूर्य हे मानवी जीवनाचे दिशादर्शक म्हटले गेलेले आहेत. चंद्राचा अभाव असणारी तिथी म्हणजे अमावस्या. चंद्र हा मनाचा कारक असल्याने त्याचा मानवी जीवनावर वेगळा परिणाम आणि मनाशी नजीकचा संबंध होत असतो. आपल्या मनावर याचा वाईट संबंध होत असतो. म्हणजेच काय तर आपल्या कुंडलीमध्ये काही दोष निर्माण होत असतात. अमावस्याला तोच अनुपस्थित असल्याने त्या दिवशी मनुष्याच्या मनावरही त्याचा काही अस्थिर परिणाम होत असतो. आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ही दूर करण्यासाठी ही जी अमावस्या आहे अत्यंत शुभ मानली जाते. त्याचबरोबर या दिवशी पितरांना स्मरण करणे व पितरांना नैवेद्य अर्पण करणे, उंबरवट्यावर मिठाचे पाणी जे आहे ते शिंपडणे, त्याचबरोबर एक दिवा दक्षिणेला लावणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि हा जो दिवस आहे हा आपलं मन जे आहे अस्थिर मनाला शांत करण्याचा पर्याय म्हणजे देवपूजा, नामस्मरण. ज्येष्ठ अमावस्या निमित्त असेच उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
तर पहा, ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी हलहारिणी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी स्नान आणि दान अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. यंदा ज्येष्ठ अमावस्येला शनी शश योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे. वास्तविक पाहता हे दोन्ही शुभ योग आहेत. या मुहूर्तावर केलेल्या कामाला तुम्हाला यशप्राप्ती मिळत असते, तसेच शनी कृपाही होत असते. म्हणून या दिवशी तामसिक अन्न जे आहे ते पदार्थ जे आहे ते कधीही सेवन अमावस्येच्या दिवशी करू नका. या दिवशी वांग जे आहे ते चुकूनही खाऊ नका. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येला सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि मनोभावाने देवाची प्रार्थना पूजा नियमित करावी आणि या दोन्ही गोष्टीमुळे मनातील नकारात्मकता दूर होत असते आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला हा उपाय करण्यासाठी काळे तीळ घ्यायचे आहे. तर पहा, तुम्हाला इथे चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे. त्यानंतर एक शुद्ध जल घ्यायचं आहे एका तांब्यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला पूजा करण्यासाठी महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोबत आपल्याला तुपाचा एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर अगरबत्ती धूप घ्यायची आहे, पांढऱ्या रंगाची फुले घ्यायची आहेत आणि काळे तीळ आवर्जून सोबत घ्यायचे आहे आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून उभे राहायचे आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला जल अर्पण करायचं आहे महादेवाच्या पिंडीवर. त्यानंतर आपल्याला पंचामृत अर्पण करायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे, मध अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर परत जल टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काळे तीळ अर्पण करायचे आहे. तर पहा, महादेवाच्या पिंडीवर जेव्हा काळे तीळ अर्पण केले जात असतात त्यावेळी मनामध्ये एक शुद्ध भाव असायला हवा. कोणाबद्दल विचार करायचा नाही. तेव्हा फक्त आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती देवाची पूजाही करून घ्यायची आहे, जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर महादेवाला बेलपत्र अर्पण करत असताना त्याचं देठ आपल्याकडे यायला हवे अशा पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करायची आहे, भस्म लावायचं आहे, चंदन लावायचं आहे आणि त्यानंतर विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तर पहा, आणि त्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवाही प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि असा हा दिवा तुम्हाला तिथे महादेवाच्या पिंडीजवळ तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, आणि नंतर ओम नमः शिवाय किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र म्हणू शकता. अशी पूजा केल्याने नंतर तुम्हाला शनिदेवाच्या मंदिरात जायचं आहे. शनिदेवाच्या मंदिरात गेल्यानंतर शनिदेवाला सर्वात प्रथम तुम्हाला जे तेल आहे मोहरीचं ते अर्पण करायचं आहे आणि तिथे दिवा लावायचा आहे. तर पहा, स्त्रियांनी शनी मंदिरात जाऊ नये किंवा लांबूनच दर्शन घ्यावे. जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी ही पूजा करायची आहे.
दिवा लावायचा आहे मोहरीच्या तेलाचा आणि जी काळी तिळ आहे, उडीद आहे, ते तुम्हाला दिव्यामध्ये किंवा जिथे पूजा तुम्ही करत आहात शनिदेवाची तिथे अर्पण करायचे आहे. 11 रुईच्या पानाचा हार तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू लावायचा आहे आणि त्यानंतर विधिवत पूजाही तुम्हाला शनिदेवाची करून घ्यायची आहे. एक नारळ फोडायचा आहे पाण्याचं आणि अशी विधिवत पूजा केल्यामुळे शनिदोष कमी होत असतो व तुमच्या कुंडलीमध्ये कितीही दोष असेल, प्रखर पितृदोष असेल किंवा घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत नसेल तर हे सर्व दोष निघून जातात. म्हणून असा तिळाचा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील संपूर्ण अडचणी संपून घरामध्ये सुखसमृद्धी माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहत असते. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.